नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझी तब्येत खराब असल्यामुळं मी अपडेट पण देऊ शकले नाही. तर खूप दिवसानंतर मी ब्लॉग काढत आहे, तर तुम्ही प्लीज सपोर्ट करा आणि असा तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि अरे अरे रे बेबी, तू कशाला आली इकडे? गाईज, मी गावाकडे आलेले आहे माहेरी आणि तुम्हाला स्पेशली माझ्या गावाकडचे आहे ना माझ्या आजोबांनी लावलेली झाडं दाखवायची आहेत. आणि ही बघा बबडी, छोटीशी बबडी आहे ही. ही माझ्या पाठीमागं सारखी येते. Hi everyone. आणि तुम्ही ही जी शेंडी पाहू शकताय, छोटीशी शेंडी. <laughs> तर गाईज, आज आहे ना मला पपई खाऊ वाटलेली आहे, तर म्हटलं चला एक पपई काढूया आपण आज. तर गाईज, ही पपई तुम्ही पाहू शकता, हे बघा झाड, पपई किती आलेले आहेत. आणि ह्या पपईची एक अशी विशेषता आहे की ह्या पपईमध्ये बीस नाही आणि पपई खूप गोड आहे. हे ना बाबू, गोड आहेत ना पपई? हा. आणि बबडीने तर खूप सारे पपई खाल्लेले आहेत, तिला सांगायची गरज नाहीये. तर पलीकडे पण पाहू शकता, हे बघा पपईचं पपईच पपई लागलेले आहेत. तर गाईज, खाली पण पाहू शकताय तुम्ही, काही मेडिकल प्रॉब्लेम असतील तर त्याला हे पपई जमत नाहीये. तर बबडी बबडी पपईकडे बघत आहे की पपई कधी काढते. हे ना भाऊ, काय पपई काढायची? हा, तर ती वाट पाहत आहे की मी पपई कधी काढते आणि ती कधी खाते. तर माझा तर हात पोचत नाहीये. तर आजी म्हणते की हे पिकवावं लागतात आधी आणि मगच खायला गोड लागतात, कारण असे काढायचे म्हणले तर ते कच्चे आहेत म्हणते. तर आजीने काढून ठेवलेले आहेत, तर आजीकडे आपण जाऊया आणि पपई घेऊन खाऊया. तर गाई चला. तर तुम्ही हे पाहू शकता, हे आडुळशाचं झाड आहे आणि ह्या झाडाची विशेषता अशी आहे की खोकला वगैरे आला ना तर याची पानं तुम्ही ए पडशील, मला ब्लॉक पण काढून द्याय गाईज. तर हा, तुम्हाला मला सांगायचं होतं की विशेषता अशी आहे की जर तुम्हाला खोकला वगैरे आला तर ह्याची पिकलेली पानं आहेत का नाही, जसं की हे बघा तुम्हाला दाखवते, हे पान पिकलेलं आहे ना, हे पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आणि उकळल्यानंतर थंड करून किंवा गरम असं तुम्ही पिल्यानंतर खोकला तुमचा लगेच राहील. हे आमच्या आजीचा घरगुती उपाय आहे खोकल्यासाठी. तर गाईज, तुम्ही पण आहे ना तुमच्या जवळ आसपास हे झाड आडुशाचं झाड आढळलं ना तर प्लीज तुम्ही ते एकदा ट्राय करून पहा, खोकला तुमचा नक्की राहील, डेफिनेटली राहील. तर चला आपण, तुम्ही हे झाड पण पाहू शकता, हे बघा किती मोठं झाड आलेलं आहे. आणि हे बघा, हे सीताफळाचं झाड आहे. आणि दुसरीकडे पण आहे ना इतकं मोठं सीताफळाचं झाड होतं ना, तर ते सीताफळाचं झाड काढून टाकलं आहे. इकडे इकडं इकडं चल पुढं. तर ही पुढं पुढं करत आहे माझ्या. तर चला गाईज पुढे.
तर हे बाळ बघितलं का नाही, पाठीमागच चाललंय माझ्या फक्त. चला, पायात चप्पल नाही काय नाही घातली. तर गाईज तुम्ही हे पाहू शकता, हे बघा इथं माझी आजी आहे.
शिरली बोरा.
तर कुठं शिरली बघा की तुम्ही. आणि हे तुम्ही पाहू शकताय बोराचं झाड. आणि आजी बघा काय करते काय माहिती, बोरं काढती वाटतं.
बोर काढ,
चला बरं आपण आजीकडे जाऊन पाहूया. बबडे तू इथं थांबती का? इथं थांबते ना? हा इथं थांब मग हा बाळा. तर गाईज बोराचं झाड आणि बोरं खूप आलेली आहेत. आणि तुम्हाला कमेंट करून सांगा की बोरं आवडतात का? मला तर खूप आवडतात. आणि आजी बघितलं का तुम्ही, इथं आजी आमची काय करते काय माहिती, सगळं इचुकाटा वगैरे आहे आणि त्याच्यामध्ये आतमध्ये शिरली या.
बोर काढ,
आजी काय करते का?
बोर काढ,
गाईज तुम्हाला आवाज येत नसेल तर आपण आजीकडे थोडं जवळ जाऊन पाहू. थांबा.
बोर काढती बोर.
तर चला गाईज, थांब तू बबडे तिथं थांबा. ही पिलो आहे ना माझ्या पाठीमागे येतं या, त्याच्यामुळे ना तू तिथं थांब.
हम्म.
तर गाईज
अगं येऊ नको ह्यात काटाही.
बापरे, हे बघितलं का तुम्ही, आजीनी बोरं काढलेली आहेत.
हम्म.
अगं बाई तू इथं थांब ना, आजी लोकीला सांग की अगं.
ए बबडे, तिला कशी मी म्हणाव तिला.
बर नाही बर नाही, चल हा चल. बापरे मला ही ब्लॉक काढून दे. तर गाईज ही बबडी आहे ना मला ब्लॉक काढून दे नाही, फक्त माझ्या पाठीमागं आली या. आणि मी ब्लॉक काढायला खूप दिवसातून आहे ना ब्लॉक काढायला घेतलाय. आणि हे बघितलं का तुम्ही, हे माझ्या पाठीमागं लागलंय लोळणं. तर हे हे मी इकडं चालली आजीकडं आणि इथं हे ना काटे वगैरे भरपूर आहेत. तर तिला मी म्हणते की तिथं थांब, तर ती माझ्या पाठीमागच येते या. तर ती पायात चप्पल नाही वगैरे काही नाही आणि ते ऐकत पण नाही.
आराटी बघितलं.
आणि किती मोठ्यानी आणि राज पिक्चर सारखं वरडती. कशी वरडती, वरड बरं. बघितलं का तुम्ही? आणि एकदा हसून दाखव बरं, स्माइल कर, स्माइल करून दाखव. आपली आजी कशी हसती एकदाच, हा दाखव बरं.
बाळा हसून हसून दाखव. तुला हसून दाखव.
तर गाईज मला आहे ना हिच्यामुळे ब्लॉग काढता येणार नाही, तरी मी प्रयत्न करते काढायचा.
हम्म.
तर हे पाहू शकताय तुम्ही आजी कुठं शिरली या. आजी काय करती का बाई, आजी इतकी बोरं काढली काय?
<laughs> आव बोर काढती बोर. मग काय ते काय.
बापरे आज आपली मजाच आहे गाईज. तुम्ही पाहू शकता हे बघा आजीने किती बोरं काढलेली आहेत.
हम्म.
आणि बबडीला तर बोरं खूप आवडतात. आवडतात ना?
हम्म. लय आवडते तिला.
आवडतात ना? खूप बोरं आवडतात.
हम्म.
आणि अजय तू इतक्या चुकाट्याच्या आतमध्ये शिरले, तुला भीती नाही का वाटत?
मन नाही वाटत भीती.
बापरे. तर तुम्ही पाहू शकताय आजी आम्हाला स्पेशली बोरं काढण्यासाठी इथं आतमध्ये शिरलेली आहे.
झाडात पाहू.
इथं थांब, इथं बाव आहे तिथं, पाच मिनिटं थांब मी आले.
ती का ऐकून
तिथं थांबा पिल्लू, मी पाच मिनिटात आले. हा ओके.
हा.
पिल्लू आता आहे ना हू म्हणतंय, माहिती नाही हू म्हणलेलं परत कधी माघारी येईल.
हा. आओ.
ही पाहू शकता ही किती बोरं पडल्यात खाली आणि आजी इथली बोरं काढती या. आणि हे बघा बोरं खाली. आज सकाळी काय झालं ग, लय आवाज येत होता पोरांचा,
अगं वर चढली होती बोरावर.
बघितलं का?
हम्म, खाली पाडते ती कच्ची बोर, म्हणून शिरली मी.
अरे देवा,
आओ आओ आओ.
म्हणून आतमध्ये शिरले होय.
हा हा, आले आले.
हा बोरं द्यायच्यात पिल्लू तुला, तिथं थांबा.
हा, पडशील पडशील.
तर वरती कशी काय शिरली? इथून शिरली काय वरती?
ही काही वरण चढली,
आपली बोरीचं झाड खाली कसं काय पडलं गाजे?
वाऱ्याने पडलं ग.
बाई किती छान बोरीचं झाड आहे, तुम्ही पाहू शकताय गाईज. इतकी गोड बोर आहेत ना आणि खूप मोठं बोर आहे बरं का हे, छोटं पण बोर नाही आहे, तुम्ही पाहू शकताय.
हम्म हम्म. आओ.
हे बघा, हे बघा.
बोर.
आणि इतकी इतकी पोरं येतात ना दररोज. अरे देवा, आजे हक
आओ,
हक आजे, बघितलं का पाठीमागं आली ही.
येऊन दे, जाऊ दे, काय नाही.
तिला म्हणलं नको नको तर आली पाठीमाग. हक
येऊ दे, जाऊ दे, काय नाही. मम्मी
अगं
नाही इथं.
इथं काटा इथं इथंच बसा बाळा.
तिला शिरून दे अंगात.
आत आतमध्ये तिला मी तिथं बसवलंय तरी इथं महागारी परत माझ्या पाठीमागं आली आहे.
आज घरी खायचं तर. हा, ती पोरगी ऐकत नाही अजून, लय रगील आहे.
ऐकत नाही ना गाजे, का ग?
तशीच करते. आओ,
हो का आजी तुझ्याकडे परत यायला लागली. बस इथं इथं बस, मी देते तुला बोर.
इथं बस, इथं सगळं आहे. तू घरीच आहे काय?
तर गाईज हे पाहू शकताय तुम्ही आजीनी किती बोरं खालची वेचलेली आहेत. पोरं येऊन आहे ना दररोज खूप बोरं काढून नेतात आणि खाली आहे ना खालची वेचत नाहीत, फक्त वरची बोरं काढून नेतात आणि ती पण कच्ची कच्ची वगैरे असलेली पण आहे ना दगडाने खाली पाडतात आणि त्याचा काय फायदा होत नाहीये. तर आजीने आज त्यांना आहे ना हकलपट्टी केली त्यांची, त्यांच्या पाठीमागं आहे ना काठी घेतली आणि पाठीमागं लागली त्यांच्या.
आणून लावलं त्यांना,
काय केलं का आजी तू?
ताणली त्यांना.
बघितलं का, ताणली म्हणते आजीने, डायरेक्ट एका एकाला ताणलं.
हम्म
आणि पाच सहा जण दररोज दररोज येतात बरं का बोरीला. खाली पिकलेली पडलेली आहेत बघा, हे तुम्ही पाहू शकताय. खूप बोर आहेत आणि इतके गोड बोर आहेत ना, मी तुम्हाला एकदा टेस्ट करून दाखवते. वेट, तर थांबा मी एकदा तुम्हाला खाऊन दाखवते.
लय
अगं थांब ना, मला घेऊ दे एक बोर. तर हे बघा आता, हम्म, तर खूप गोड आहे आमचे बोर.
छान.
छान आहे ना, छान आहेत ना, खाऊन दाखव.
हम्म, छान आहे, छान आहे.
हा छान आहेत ना. तर तुम्हाला आहे ना एक सांगायचंच राहिलं, बबडीला दात नाही तर आणि तरी म्हणती की छान आहे. आणि पुढचे फक्त दोन दात आहेत. दाखव ग बाळा दोन दात त्यांना, दाखव त्यांना.
हा दाखव, दोन दात दाखव. हे बघा दोन दात. <laughs> तर तर गाईज तुम्हाला एक सांगायचंच राहिलं, आजी सकाळी आली होती इथं आणि सगळं आहे ना देवळा पुढचं आहे ना सगळा कचरा वगैरे सगळा काढला तिने. आणि अजून आजीची आंघोळच राहिली आहे, कारण आजीने आहे ना हो का बोरं खूप वेचली खालची, तरी आहे ना पलीकडची सगळी बोरं तशीच राहिलेली आहेत. इतकी गोड बोरं आहेत ना, तर पण आहे ना आतमध्ये आहेत आणि आतमध्ये खूप आहे ना कातडे वगैरे खूप आहेत, त्याच्यामुळे जाता येत नाही. मग आजीने इथून बघा इथून सगळं राडा वगैरे काढला आणि आतमध्ये गेली, राडा वगैरे काढून गोळा करून ठेवलेला आहे.
गोळा केलाय.
आणि हे सरपण पण पाहू शकता तुम्ही, सरपण पण काढून ठेवलेलं आहे. आणि आता आजीला अजून आंघोळ करायची, ती अजून इथंच बसली बोरं काढत, तरी तिची अजून बोरं राहिलेत.
देवपूजा करायची.
आणि आजीला देवपूजा पण करायची आहे. तर खूप दिवसानंतर ब्लॉग काढलेला आहे आणि ब्लॉग काढून खूप छान वाटत आहे. टाइम भेटत नसल्यामुळं मला काढता आला नाहीये, पण आहे ना थोडा टाइम भेटला तर डेफिनेटली मी व्हिडिओ काढत जाईल आणि तुम्ही सपोर्ट करा. काय करते या ते बोर कशाला खाती आता? खोकला येतोय ना तुला? टाकून देते बोर लवकर बोर. Good girl. आणि चल आता जायचंय ना आपल्याला घरी, जायचंय ना? एकदा स्माइल करून दाखव. Oh my god, very cute है.
अयो बबड्यो
अजय आता आम्ही चाललोय. या एकटीच आली पाठीमागं आणि एकटीच चालली आता.
चालली घरी. ओयो बसा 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 दगडावर बसा.
आता जायचंय ना घरी आपल्याला. तर आपण आता ही छोटीशी पिकलेली पपई कापून खाऊया. चला घरी.
छोट्या वर पॅक झालं तिथं.
काय झालं बाबू? आ, कुठं पॅक झालंय?
हो घेतो वर, हो घेतो इथं इथं हाण तिथं कशाने तरी.
काय करू? हानू का?
हा हाण जोरात, हाण हाण हाण.
अरे हो काकू नाही,
अगं इथं नाही हाण नाही तर कशाने तरी.
थांबा, इथं काकू अडकले आहेत, त्यांना आता बाहेर काढायचंय.
हाताला नको लागून घे बाय, कुणाला बोलती का हेडे कॉल करते सांगती या.
विटणी हाणू का? काकू म्हणतात विटणी हाण. तर विटणी हाणायचं म्हणल्यावरती दरवाजा तुटायचा या, आणि तुम्ही बबडीला हाणायला लावताय विटणी.
नाही नाही, थोडा हाण हळू जोरात थोडा.
बापरे बघा
हा हाण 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 हाण
वीट फुटली पण ती काय निघाना.
हाण थोडं अजून,
अयो
हाण थोडं, हाण थोडं, हाण थोडं.
अयो पडले गे बाय मी. बबडे तुम्हाला पाडशील बर का.
चला बाबडे.
फायनली काकू बाहेर निघल्या, अडकून बसल्या होत्या आतमध्ये. तर चला गाईज भेटूया आपण. हे पाहू शकताय तुम्ही, खोबरं कुणाला पाहिजे असेल तर इथे येऊन घेऊन जावे.